नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या Vinaya Kulkarni या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत मी Vinaya Kulkarni आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, काल ना माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला होता की तिचं म्हणणं असं होतं की तिनं आणि तिच्या मिस्टरांनी घरातल्या सगळ्यांसाठी इतकं केलं इतकं केलं की मुलं लहानाची मोठी झाली, दिरांची मुलं सुद्धा खूप मायेनं सांभाळली, नणदांना खूप जीव लावला, सासू सासऱ्यांना सांभाळलं, एवढं सगळं करून सुद्धा आज अवस्था अशी आहे की या दोघांना कुटुंबातलं कुणीच किंमत देत नाही. प्रत्येकाच्या आता गरजा संपलेल्या आहेत, प्रत्येकाची मुलं आता जिकडं तिकडं नोकरीला लागलेली आहेत आणि मग आता यांना या गोष्टीचा त्रास होतोय की नेमकं आता आपण कसं वागावं. हा प्रश्न केवळ तिच्याच घरचा नाहीये बरं का, आपल्याला अनेकांना असे अनुभव येतात. आपण सगळ्यांसाठी खूप काही केलेलं असतं, बऱ्याचदा अबोलपणे साथ दिलेली असते, आपल्या स्वतःच्या गैरसोयी सोसून आपण कुटुंबाचं हित बघितलेलं असतं. पण होतं असं की जेव्हा आपल्यावरती वेळ येते तेव्हा आपल्यासाठी कोणीच नसतं. मग अशा वेळी काय करावं? तर एक सिद्धांत असं सांगतो की जिथं आपली किंमत नसेल तिथून आपण बाजूला होणं पसंत करावं. किंमत अशी कुणी मागून मिळते का? ज्याच्या त्याच्या मनाला माहीत असतं की या व्यक्तीनं आपल्यासाठी काय केले. आणि आता नाही म्हटलं तरी आपली वय आता या टप्प्यावर आलेली असतात की छोट्या छोट्या गोष्टींचा स्ट्रेस खूप मोठा परिणाम आपल्या आरोग्यावर करू शकतो. त्यामुळं योग्य वेळी सोडून द्यायला शिकावं, सोडून द्यायचं. ठीक आहे, आमचं प्रारब्ध होतं, आमचं ते कर्तव्य कर्म होतं म्हणून आम्ही ते केलं. कधी ना कधी त्याच्याजवळ न्याय असतो, या गोष्टीवर आपण विश्वास ठेवायचा. आणि कसं आहे, आपल्या हातून उलट त्या लोकांना मित्र म्हणून आपण त्या लोकांना thank you म्हणावं की आपल्याला माहीत होतं ह्या माणसांची फितरत अशी आहे, ही माणसं उद्या भविष्यात अशी वागणार आहेत, तरी सुद्धा आपण मात्र त्यांच्यासाठी केलं या समाधानानं आपल्या मनाला जी शांतता मिळते ती शांतता रखरख करणाऱ्या मी मी माझं माझं मला मला म्हणणाऱ्यांना नक्कीच मिळत नाही. त्यामुळे मी त्या मैत्रिणीला सांगितलं, तुझं कर्तव्य म्हणून तू केलंस, आता विषय सोडून दे, आता तुझ्या रस्त्याने तू तुझा आयुष्याचा मार्ग चालू लाग. या मार्गात ही लोक परत कधी तुझ्या समोर आलीच तरीही तू तुझं कर्तव्य न विसरता तुझं तुझं काम कर. तुला द्यायचा तसा जेवढा शक्य आहे तेवढा द्यायचं तसं माया स्नेह दे, पण बाळा आता परत यांच्यात गुंतू नकोस आणि तोडूही नकोस. किती जरी झालं तरी ती रक्ताची नाती आहेत. मैत्रिणींनो, आपल्याही आयुष्यात असे अनेक प्रसंग येतात. आपण सुद्धा बऱ्याचदा कुटुंबासाठी माणसांसाठी खूप काही केलेलं असतं, पण आपल्या सुद्धा वाट्याला बऱ्याचदा हेच दुःख येतं. तुम्हाला काय वाटतं? मी तिला सांगितलेला सोडून देऊन पुढे जाण्याचा उपाय तुम्हाला काय वाटतं? माझं म्हणणं योग्य होतं का? मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.